नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मी नाराज नाही, मी विश्रांतीसाठी गेलो आहे, असे म्हणणारे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या सातारा जिल्ह्यातील त्यांच्या दरे या गावी आहेत. त्यांना एकशे चार डिग्री ताप असल्याचे समजते. सर्दी खोकल्याचाही त्रास आहे. डॉक्टरांच्या पथकाने त्यांची तपासणी केली आहे. त्यांची रक्त तपासणीही करण्यात आली. काळजीचे कारण नाही. त्यांच्यावर औषधोपचार सुरू आहे. डॉक्टरांचे पथक तैनात केले आहे, असे सातारच्या क्रांतिसिंह नाना पाटील वैद्यकीय रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत असून आज ते हेलिकॉप्टरने मुंबईकडे जाण्यासाठी रवाना होत आहेत. देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असल्याचे स्पष्ट झाले असले तरी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का आणि तिन्ही घटक पक्षामध्ये मंत्रिपदाचे वाटप कसे होईल हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुंबई येथे थोड्याच वेळात आगमन होणार असून त्यांच्या येण्याने राजकीय वातावरण जवळजवळ तापणार आहे.